Hello, good morning. कसे आहात सगळे? मस्त ना? आज खूप खूप महत्त्वाच्या विषयावर आपण बोलूया. आपण आपले मनाचे शक्तीबद्दल, पॉवर ऑफ माइंडबद्दल बोलूया आणि आपण त्याच्याकडनं कसं काम करून घ्यायचं, आपण हवं तर मिळवू शकतो, ते तर कसं करायचं ह्याच्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आपल्याला माहीत आहे, आपलं human mind is very very powerful. For example, तुम्हाला कधी असं झाले का, कोणाशी बोलायचं आहे, कोणाला फोन करायचा असं विचार करता तसं लगेच ते माणसाचा फोन येतो? घडले? नक्की घडले. किंवा असं झाले का तुम्हाला, एखादं गोष्ट आज मला खायची आहे असं तुम्हाला मनात आला, अचानक कोणतरी आणून दिलं किंवा तुम्ही कोणाकडे गेलात तिथे तुम्हाला तीच गोष्ट खायला मिळाली? हो, होते. किंवा एखाद वेळेस असं पण होते, ह्या टाईपचं मला ड्रेस किंवा साडी घ्यायला पाहिजे आणि अचानक काय होते, कोणतरी येऊन तुम्हाला ते टाईपचा ड्रेस किंवा साडी गिफ्ट देऊन जाते. कोणाची तरी अचानक तुम्हाला आठवण येते, सहज तुम्ही बाजारात गेलात आणि ती व्यक्ती तुम्हाला समोर दिसते. घडते ना? हो, आपल्या सर्वांना हे घडते. हे कशामुळे घडते? हे आपले मनातल्या विचारामुळे घडते. ते आपण मुद्दाम हे कसं घडवून आणायचं ह्याच्याबद्दल आज आपण थोडंसं डिस्कस करूया. मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे आपले मनाला, that is human mind has got two parts, एक कॉन्शियस माइंड आणि एक अनकॉन्शियस किंवा सबकॉन्शियस माइंड म्हणू आपण. आपलं सबकॉन्शियस माइंड हे 24 तास काम करत असते, त्याला कधीच विश्रांती नाहीये. आणि कॉन्शियस माइंड मात्र काय होते, आपण झोपल्या वेळा झोपते, आपण उठल्या वेळा उठते. हे ते दोन्ही माइंड्सचं नेचर आहे. ते जास्त पॉवरफुल कोण आहे? सबकॉन्शियस माइंड हे जास्त कॉन्शियस आहे.
आता ह्याला आपण कामाला कसं लावायचं? आता कोणालाही कामाला लावताना किंवा कोणाशी आपलं काम असलं की आपण काय करतो? आपण ते माणसाला कधी वेळ असतो हे बघतो का नाही? आपण बघतो कधी त्या माणसाला जाऊन भेटायचं. आणि दुसरं, त्याच्याशी कुठल्या भाषेनं बोलायचं? आपली भाषा त्याला येते का, का कुठली दुसरी भाषा आहे? सपोज जे माणसाला आपण बोलणार जे माणसाशी, त्याला मराठी येत नाही, मग तुम्ही काय कराल? इंग्लिशमध्ये बोलाल किंवा हिंदीत बोलाल, जी त्यालाही आणि तुम्हालाही दोघांनाही येते. In the same way subconscious माइंडला पण आपण त्याचे भाषेत आणि त्याला सवड असताना बोलायला पाहिजे. आता त्याला सवड किंवा तो जास्त कार्यक्षम कधी असतो? तुम्ही झोपायचे आधी आणि तुम्ही उठला उठलात की किंवा मेडिटेशन झाल्यावर. आता भाषा कुठली त्याला, भाषेबद्दल जास्त बोलूया. हे तर तुम्हाला माहीत आहे, सबकॉन्शियस माइंड केव्हा जास्त काम करतो, वेळ त्याची माहीत आहे तुम्हाला. आता सपोज तुम्ही एकाद पिक्चर बघायला जाता, तर पिक्चर साधं ब्लॅक अँड व्हाईट असते, काही असं हे वाटत नाही तुम्हाला, तिथे बसायच्याही खुर्च्या बिरच्या काही नीटनेटक्या नसतात, स्वच्छता नसते. मग तुम्ही तिथून बाहेर पडता, तुम्ही दुसरे थिएटरमध्ये जाता, तिथे एकदम कलरफुल मूवी, मूवी तीच आहे पण कलरफुल आहे, बसायलाही सगळं छान आहे, क्लीन आहे एकदम, हां, AC BC आहे, आरामशीर. मग तुम्हाला कुठलं जास्त आवडेल हो? दुसरं, हां, which is colourful, तिथे which is clean and सगळं तुम्हाला तिथे बसायच्या सोयीसुविधा चांगल्या आहेत, ह्या गोष्टी आवडतील, right? In the same way मग आपण सबकॉन्शियस माइंडला सुद्धा सांगताना कुठल्या भाषेत सांगायचं?
दोन्ही ऑडिओ आणि व्हिडिओ, म्हणजे व्हिज्युअलाइज पण करायचं, म्हणजे तर चित्र डोळेसमोर आणायचं. आधी त्याच्यासाठी काय करा, तुमचे गोल्स लिहून काढा. तुम्हाला काय बनायचं आहे, तुमच्या आयुष्यातलं लक्ष काय बनायचं आहे तर लिहून काढा आणि तर निर्माण करा. ओके, मला मोठं सुंदर ऐस पैस घर पाहिजे. ठीक आहे, व्हिज्युअलाइज करा. मोठं घर आहे, सगळं फर्निश्ड आहे, तुम्ही आरामशीर बसलाय, तुमची मुलं समोर खेळतात, समोर गार्डन आहे, हे तुम्ही डोळेनं व्हिज्युअलाइज करा. कुठली गोष्ट, हे एक एक्झाम्पल मी तुम्हाला दिले. डोळेनं व्हिज्युअलाइज करा आणि अंतर्मनाला सांगा, नाही मला हे मिळवायचं आहे, मला हे करायचं आहे. आणि नुसतं व्हिज्युअलाइज करून चालेल का? नाही. मी हे कसं मिळवू? मग हे जे ह्याच्यासाठी मला जास्त काम करावं लागेल, हे असं घर बांधायचं ते जास्त पैसे लागतील, मग मला ते पैसे कसे मिळवायचे योग्य दृष्टीनं. असं करून तुमचे सबकॉन्शियस माइंडला हे सांगा आणि सबकॉन्शियस माइंड तुम्हाला वेगवेगळे वेज सांगेल. ॲट the same time. आणि हे सगळं तुम्ही सबकॉन्शियस माइंडमध्ये रेजिस्टर करायला पाहिजे. मला काय पाहिजे? ओके, मला खूप शिकून मोठं ऑफिसर व्हायला पाहिजे, हां, मला IAS करायचं आहे. ओके, मग त्याच्यासाठी काय करणं गरजेचं आहे? अभ्यास करणं, आधी तुमचं सिलेबस, पोर्शन, परीक्षा कधी आहे, सगळं. आणि सबकॉन्शियस माइंडला सांगायचं, नाही हे मला करायचंच आहे. आणि हे सबकॉन्शियस माइंडला कोण पोचवते? कॉन्शियस माइंड पोचवते. आणि हे दोन्हीचंही इफेक्ट कधी बेस्ट असते? When both are together. आणि वेळ कुठली चांगली आहे? मी तुम्हाला सांगितले, शांत वेळ, जेव्हा काही नॉयझी नाही, अशी वेळ कधी असते आपल्याकडे? एक ते आपण झोपायचे आधी किंवा सकाळी उठल्यावर किंवा मेडिटेशनचे नंतर सुद्धा.
आफ्टर मेडिटेशनसुद्धा आपलं मन शांत असते. अशा वेळी आपण व्हिज्युअलाइज करायचं, आपले डोळे समोर आणायचं तर चित्र आणि मनाला सांगायचं, हो मला हे पाहिजे, हे मला मिळवायचं आहे आणि ह्याच्यासाठी जे काही कष्ट करावे लागतील ते करायला मी तयार आहे. तुमचे सबकॉन्शियस माइंडमध्ये हे रेजिस्टर होते. मग बघा तुम्ही उठता बसता केव्हाही तुम्हाला त्याचा ध्यास असतो. किंवा सपोज एखाद्याला वाटते मला काशी यात्रा करायची आहे, हां, हे सबकॉन्शियस माइंडला सारखं म्हणत राहावा, बघा तुमची इच्छा पूर्ण होते. हां, तुम्हाला कसं वाटलं हे मला नक्की कळवा. Have a good day.